मला काही त्याबद्दल माहीत नाही, परंतु सध्याचा काळ असा आहे की कशाला पॉलिटिकल म्हणायचं, कशाला नाही, हा एक अत्यंत अवघड प्रश्न झाला आहे. ती पॉलिटिकल होती नव्हती हे काही मी सांगू शकत नाही, परंतु त्यांची जे काही रेड त्यांनी घातली त्याच्यामध्ये 5 तारखेपासून वास्तविक त्यांचं जे पेपर वर्क आहे तेच करायला बराचसा वेळ गेला. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांना जे काही बघायचं होतं ते त्यांनी सर्व पाहिलं, जे काही ताब्यात घ्यायचं होतं ते त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात घेतलं, त्यांना बघायचे पाहिलं आणि हे सर्व पेपरवर्क त्यांना जमान्या होत्या आणि त्यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे काही त्यांना सापडलं, जे काही दोन माझ्याकडेची मॅच होती, लॉकरमध्ये घरी असणारी काही दागदागिने असतील, हे त्यांनी माझे मला जात्या वेळी परत दिलेले आहेत. काही ह्या ठिकाणी जप्त करून त्यांनी नेलेलं नाही किंवा डेअरीत सुद्धा काही जप्त केलेलं नाही, कुठलीही खाती गोठवलेली नाही. आणि एकंदरीत आमचं कामकाज, विशेष करून डेअरीचं कामकाज हे अत्यंत समाधानकारक. गोविंद मिल्क अँड मिल्क प्रॉडक्टचे जे संबंधित आमचे संचालक होते किंवा संलग्न काही त्याच्याबरोबर असणारे उद्योग होते, त्यांची थोडीफार त्यांनी त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे असं मला समजतं. विभागाचे जे काही अधिकारी होते यांच्याही कुणाही कडून कुणाही आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्रास झालेला नाही. आम्ही त्यांना सहकार्य केलं, त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा त्यांची वर्तणूक होती. फार नसलं तर थोडं तर प्रेम आहे ना. परत दिली. आता सोन्याची किंमत फार वाढलेली असल्यामुळं सगळ्या सोन्याची किंमत मिळून काहीतरी 86 लाखाच्या आसपास होती, ती त्यांच्या नॉर्म्समध्ये बसते. त्यामुळं त्यांनी ते सुद्धा मला सर्वच्या सुद्धा म्हणजे पुण्याला आमच्या उत्तराखंडची आमच्या भाची आहेत त्यासुद्धा माझ्याकडेच राहतात, त्यांची या सगळ्यांची मिळून जी काही होती त्याची ही किंमत होती आणि ती सुद्धा त्यांनी काही आम्हाला त्या ठिकाणी परत दिलेली आहे. आणि त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे, the following were found but not seized, the following were seized. त्याच्यामध्ये काही लूज पेपर्स वगैरे त्यांनी नेले, कॅश काही कुठल्याही प्रकारची नेलेली नाही. काही सापडलेलं नाही आणि मी ठेवतही नाही.
मी कुठल्याही प्रकारचं कसलंही भांडवल करत नाही आहे. त्यांना का राजकीय वाटतंय आणि त्यांचं त्यांना का तसं वाटतं?
एकच मिनिट, कॅमेरा हां.
मी कुठल्याही प्रकारचं कसल्याही प्रकारचं भांडवल करत नाही आहे. मी सुरुवातीला सांगितलं, ह्याच्यामध्ये राजकारण आहे नाही मला काही माहीत नाही. सध्याच्या वातावरण काय चाललंय हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही, परंतु इतर कोणाचा संबंधच नाही, हा माझ्याशी संबंधित हा विषय आहे. इतर कोणी त्यावर काही भाष्य केलं असतं तर मला काही त्याबाबत काय बोलायचं.